तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पंढरपूर तहसील कार्यालयासमोर सिद्धेश्वर चव्हाण यांचे आमरण उपोषण सुरू. चेअरमन कल्याणराव काळेंनी माझं देणं लवकरात लवकर द्यावे, सिद्धेश्वर चव्हाण. पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथे श्री सीताराम महाराज साखर कारखान्यास सल्फर गंधक पुरवठा करणारे पुरवठादार सुस्ते येथील सिद्धेश्वर चव्हाण यांनी पंढरपूर तहसील कार्यालयात समोर आमरण उपोषण सुरू केले असून त्याचा दुसरा दिवस आहे. चेअरमन कल्याणराव काळे यांनी कारखान्यास पुरवठा केलेल्या साखरेसाठी लागणाऱ्या गंधकाचे पैसे वीस लाख सत्त्याण्णव हजार रुपये द्यावे, अन्यथा चेअरमन कल्याणराव काळे यांच्यावर कारवाई करणार असल्याचा गंभीर आरोप सिद्धेश्वर चव्हाण यांनी केला आहे. जेव्हापासून सीताराम कारखाना सुरू झाला तेव्हापासून कारखान्यास सल्फर गंधक पुरवठा करत आहे, परंतु गेल्या दोन ते तीन वर्षांपासून पुरवठा केलेल्या गंधकाचे तीस लाख रुपये देणं चेअरमन कल्याणराव काळे यांनी ठेवले होते. त्यातील फक्त दहा लाख रुपये दिले, परंतु वीस लाख सत्त्याण्णव हजार रुपये बाकी ठेवली आहे, ती अद्याप दिलेली नाही. सीताराम कारखान्यावर चेअरमन कल्याणराव काळे हे स्वतः चेअरमन असताना त्यांना मी सल्फर गंधक पुरवठा करायचो. ते मटेरियल पुरवत असताना मी त्याच्यावर बँक ऑफ बडोदा पुणेकडून वीस लाख रुपयांचे कर्ज काढत हे गंधक पुरवले होते. त्या वीस लाख रुपयाचे व्याजासहित रक्कम ही छत्तीस लाख रुपये झाले. त्यामुळे या बँकांकडून माझ्या घरादारावर जप्तीच्या नोटिसी येत असल्याने हे जे काही माझं देणं आहे, माझे वीस लाख सत्त्याण्णव हजार रुपये मी घेतल्याशिवाय मी इथून उठणार नाही, ते देणं चेअरमन कल्याणराव काळे यांनी द्यावं अशी मागणी माझी आहे. माझं देणं वीस लाख सत्त्याण्णव हजार रुपये माझी मागणी पूर्ण व्हावी, अन्यथा मी आत्मदहन करणार असल्याचा इशारा सिद्धेश्वर चव्हाण यांनी यावेळी दिला.
एक पासून कल्याण कल्याण काळेबरोबर सहकार शिरोमणीचा व्यवहार करत होतो आणि नंतर सीताराम महाराज हे आमच्याच अंडरेखाली तयार झालेला दोन हजार नऊ साली दहा साली.
बरोबर.
त्या टायमाला शेअर्स माझे स्वतःचे एक एक लाख रुपये होते, माझे स्वतःचे एक लाख रुपये, मिसेसचे एक लाख रुपये, असे स्व ह्या फाउंडेशनमधनं तयार केले.
बर.
तर कल्याणराव काळेबरोबर दोन हजार एक पासून मी मटेरियल पुरवायचं, सल्फर असू द्यात, बारदाना असू द्यात, कोयती असू द्यात, हे रेग्युलर करत आलेलो आहे.
बर.
आणि पूर्वी मला द्यायचा आहे पैसे, नाही असं नाही, तो द्यायचा मला पैसे, पण आता ज्यावेळेस सीताराम काढला
ते एका कारखान्यात चेअरमन आहे, द्यायचा तुम्ही आर तुम्ही बोलताय.
असू द्या ना, त्याची त्याची लायकी दहावी फेल आहे.
हां, कारखान्याचे एका.
मी फर्ग्युसन कॉलेजला एम ए केलंय. तो मा आम्हाला सांगतोय साहेब म्हणा, मी साहेब म्हणणार नाही त्याला आता इथून पुढं. साहेब का म्हणत होतो, ते एका संस्थेचा चेअरमन होता, तो दहावी फेल आहे. मी फर्ग्युसन कॉलेजला एम ए केले फर्स्ट क्लासमधून, त्यामुळं त्यानं मला साहेब म्हणायचं. माझे पैसे गुंतव जो वापरतो ना त्यानं मला साहेब म्हणायचे, मी त्याचे पैसे वापरत नाही. आज पाच वर्षे झाले माझे एक तीस लाख रुपये होते, तीस लाखातनं देत देत वीस लाख सत्त्याण्णव हजार माझी बाकी ठेवलेली आहे सल्फरची.
बर.
आरुतोर बोलताय म्हणजे
त्या कारखान्याचा आणि कल्याणरावचा काही मला संबंध असा त्यांच्याकडून चालत.
हे बघा, हा रिपोर्ट ॲग्रीमेंट केलेला आहे कोणाबरोबर? काळोखे सरांबरोबर. पूर्ण फॅमिली त्यांचे संचालक होते, संगीता काळे, कल्याण मालन काकू, समाधान काळे, हे सगळ्यांचे सह्या आहे. त्यामुळे मी पैसे कोणाला मागायचे? आणि कल्याण काळेंची सुद्धा सह्या आहे की जे ऑर्डर म्हणजे साडे अकरा कोटी रुपये व्यापाऱ्यांचे पेमेंट हे कल्याण काळेंनी द्यायचे आहे. त्यामुळे मी कल्याण काळेंचंच नाव घेतलंय. मला त्यांचा लिगल ॲडवायझर म्हणतो होता काळोखे सरांकीचं नाव टाकन कारखान्यात बस. मी म्हणलं त्यांचा तिळमात्र संबंध नाही. मला माहीत होते साडेआठ अकरा कोटी त्यांच्यात ठरलेले आहेत, कुणी द्यायचे? मग कल्याण काळेंनी द्यायचे. त्यामुळे मी पहिल्यापासून कल्याण काळेंचं नाव टाकतो, सरांचं एकदाही नाव टाकलेलं नाही.
काय आहे? किती देणं बाकी आहे तुमचं?
माझं टोटल वीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे सहा रुपये टोटल माझं येणे बाकी आहे.
हॅलो, या या या. बर.
मी त्याला मटेरियल पुरवण्यासाठी वीस लाखाची शीशी काढलेली होती.
बर, कुठले bank?
Bank of Baroda Karve road, हे तुम्हाला दाखवतो, जप्तीची नोटीस आलेली आहे.
हां.
वीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे सहा रुपयाचे त्याच्याकडे बाकी आणि मी शीशी काढली वीस लाखाची. त्यांनी मला आज वर्ष झालं जप्ती काढली आहे माझ्या फ्लॅटवर. जे जामीन दिलेला होता ते म्हणजे घाणखत ठेवलेला होता त्या शिशीसाठी, तो फ्लॅट माझा जप्ती काढलेला आहे. आता मी कल्याणराव काळेंना दाखवला. कल्याण काळे काय म्हणत असेल की अशा सिद्धेश्वर लय नोटीस येते, मी लय अशा दररोज पचवतो. एके दिवशी यानं माझं व्हॉट्सअप बघितलं आहे म्हणून त्याच्या मुलीच्या मयुरीच्या नावावर मी व्हॉट्सअप केलेलं आहे की मुली हे तुझा बाबा असे उपद्व्याप करतोय. त्या मुलींना सांगितलेलं आहे मी, मयुरीला, माझे घरचे संबंध आहे त्यांचे, नाही असे नाही. त्या मयुरीने काका मी सांगते बाबांना एवढं म्हणून मला रिस्पॉन्स दिलेला आहे त्या मुलीने सुद्धा.
बर. हे पैसे तुम्ही डायरेक्ट कल्याणरावलाच मागताय?
यस, दुसरा कोणी दुसरा को दुसरा कोणी असूच शकत नाही.
तुमचं काय म्हणजे पत्र नाही, तुमचं पत्र व्यवहार होतंय का तुम्ही डायरेक्ट सम समक्ष बोलताय, फोनवर बोलताय, कसं?
पत्रव्यवहार होतोय माझं, पत्रव्यवहार होतोय, ईमेल न होतोय व्यवहार सगळा.
नाही, त्यांना समक्ष भेटलाय तुम्ही काय?
आणि समक्ष भेटलोय, समक्ष भेटून मंत्र्याचा आवा आणतोय, दहावी नापास हा मंत्र्याचा आवा आणतोय, आम्हाला मागं पळवतोय आणि तो पुढे जाऊन गाडीत बसतोय.
बर.
म्हणजे एक तर पळ काढतोय आणि दुसरी गोष्ट आम्हाला घाबरतोय.
काय भेटल्यावर काय म्हणले?
देतोच, माझ्याकडे शूटिंग आहे.
कोण म्हणलं?
तो कल्याण काळे स्वतः म्हणतो देतोच, तुमचे पैसे मी बुडवणार नाही, देतोच.
बर.
आणि देतोला अंत नाहीये त्याच्याकडे.
आणि आम्हाला घाम फुटत चाललाय बँकेचा, नरड्याचा फास आवळत चाललाय. बँक ऑफ बडोदा नोटीस दाखव, छत्तीस वीस लाखाचं छत्तीस लाख रुपये व्याज झाले.
किती कर्ज आहे?
त्यामुळे बँकेने आता डायरेक्ट जप्तीची नोटीस काढली.
तुम्ही इतक्या वेळ कसं गप बसला पण?
गबसला मागतच होतो ना, पत्रव्यवहारानं मागतोय दररोज आठ पंधरा दिवसाला पत्रव्यवहार मागतोय, आठ पंधरा दिवसाला पुण्यातनं इथे येतोय, मोटरसायकलवर येतोय, मोठी गाडी घेऊन येतोय, एस टीने येतोय. मी म्हणतोय माझ्याकडे ह्याला सुद्धा पैसे नाहीत, डिझेलला सुद्धा, त्यामुळं पाच हजार रुपये. एवढी परिस्थिती माझी वाईट चाललेली आहे की त्यांना सांगून सुद्धा दुःख कळत नाही, तरी मला हात दोन वर्ष झाले तंगवतोय.
तुम्ही आता
मग काय आता तुम्ही आत्मदहनचं वगैरे काय इशारा काय?
आत आत्मदहन करणारच आहे मी, पैसे घेतल्याशिवाय उठत पण नाहीये आणि सगळेच प्रोसिजर मी करणार आहे चेअरमनच्या विरोधात, सगळे प्रोसिजर करणार, वाटेल ते असेल तरी चालेल.
बर.
गुन्हा दाखल काय केला नाही? गुन्हा दाखल पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल वगैरे फसवणुकीचा?
कुठं करणार की आता चारशे वीसचा चारशे वीसचा करणार ना, पत्र देऊन सुद्धा ती आज आजच करणार आहे मी. चला, फक्त मला इथनं उठता येत नाही एवढंच.
बर.
तुमच्या तुम्ही एकटे तुमच्यावर अजून कोणी दुसरे असे तुमच्यासारखे झालेले आहेत?
माझ्याबरोबर एक तुम्हाला साधं दाखवतो, माझ्याबरोबरचे लोक मेले, जे ज्यांचे होते ना, की माझं चार चार नंबरचं पेज आहे, चार नंबर पेजवर तीन चार लाख रुपये कोटी रुपये कर्ज आहे, यातले निम्मे लोक मेलेत. फक्त सिद्धेश्वर चव्हाण जिवंत आहे म्हणून ते पैसे मागतोय, आणि ते बी वीस लाख सत्त्याण्णव हजार रुपये.
ओके.
वारंवार करत होतो, त्या माणसाच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो, देतो देतो माणुसकी दृष्टीने मी कम. दोन हजार चौदा साली हा विधानसभेला उभा राहिला, पदरचे सहा लाख रुपये खर्चणारा मी एकमेव कार्यकर्ता होतो त्याचा.
बर. तुमचे जुने संबंध आहेत ते?
जुने संबंध आहेत, पण आता कटू कटू झाले, हा पैसे देत नाही, हा सगळ्यांनाच बुडवायला लागला.
बर.
ज्यावेळेस मी मार्केटमध्ये फिरायला लागलो, तालुक्यातनं फिरायला लागलो, तेव्हा ह्याच्या नावाची ढंका सगळीकडे, मला बुडवलंय, याला बुडवलंय, कामगाराला बुडवलंय, व्यापाऱ्याला बुडवलंय, अशी सगळीकडे ढंका होती.
सोबत होता तुम्हाला असं अंदाज आला नाही पुढे तुम्हाला बुडवले?
कोणाला आजपर्यंत आजपर्यंत तसा टाका दिला नाही ना मला, आजपर्यंत दिलं नाही.
तुम्ही सोबत इतके वर्ष होता.
ह्या दोन वर्षात, दोन तीन वर्षात ह्या म्हणजे हे केलं, तीन वर्षात.